नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आमची वाटाणा तिसरा तोडा चालू आहे. रानामध्ये बायका गेल्यात, घरातल्या व बाहेरच्या एक दोघी तिघ्या आहेत वाटाणा तोडणीला. तर ही बघा शेंगा, तिसरा तोडा असल्यामुळे शेंगा जरा खराब निघतायत, म्हणून वाटाणा निवड करण्यासाठी मला घरी ठेवले. मला म्हटले शेंगाची निवड कर रानात येण्यापेक्षा. आणि ही निवड करणे पण खूप महत्त्वाचं आहे, कारण निवड करेना तर आपल्या शेंगांना दर भेटणार नाही बऱ्यापैकी. त्या अर्ध्या किमतीत वाटाणा जाईल मार्केटमध्ये. निवड केली तर दर बऱ्यापैकी भेटेल, म्हणून ही निवड करणे गरजेचं आहे. हे बघा अशी शेंग करपलेल्या आहेत शेंगा, काय काय नासल्यात. पाऊस खूप झालेला आहे काल, अर्ध्या रानात पाणी साठलेलं आहे, पाय रवत आहे त्याच्यामध्ये. तर मैत्रिणींनो, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे खूप नुकसान झाले. रानातले पिकं नासायला लागलेत आणि पाणी साठल्यामुळे काय रानात जाता येत नाही, तोडणी होत नाही, दिवस जास्त जातात तोडणीला, त्याच्यामुळे शेंगा खालच्या खाली आल्या ढाळ्या तर त्या नासून जात आहेत. तर बघा ह्या मैत्रिणी शेंगा काय पांढऱ्या झालेल्या आहेत, काय नासलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये तेव्हा तुम्हाला दिसतील. आता ह्याची व्यवस्थित निवड करेना तर ती पुढं मार्केटमध्ये याला दर काय भेटणार नाही, याला निम्मा दरच भेटणार. तेव्हा ह्या आपण अशा स्वच्छ निवडून मग थैली भरून मार्केटला पाठवलं म्हणजे काय 60-70 रुपयानं तरी याला दर भेटेल. चला तर आपण निवड करूया. आता एक पोतं हे टाकून गेलेत ओतून इथं, दुसरं पोतं याच्या अगोदर हे आपल्याला निवडून सुकवायच्या शेंगा. सुकवल्या म्हणजे ते जास्तपर्यंत व्यवस्थित राहतील मार्केटमध्ये पोचेपर्यंत. ओल्या शेंगा भरल्या तर ती आतल्या ते दुमटून त्याला बुरशी चढते, म्हणून ह्या पूर्णपणे हो का फॅन चालू केला या हाय लेवलवर फॅन चालू केला आहे, म्हणजे ह्या पटकन सुकतील.
5 वाजेपर्यंत बघा आमची गाडी येते माल न्यायला, तोपर्यंत ह्या पूर्णपणे निवडून आणि थैली पॅक करून तयार ठेवावे लागतं, नाहीतर गाडी निघून जाते. त्यांना दुसरीकडे पण माल घ्यायचा असतो. बाहेर बघा ऊन कसं पडलंय. आज दुपारीच पाऊस हजेरी लावतोय काय काय ना, ऊन तावतंय खूप, त्याच्यामुळे पाऊस आज पण जोराने पडणारा दिसतोय. तर मैत्रिणींनो बघा आपल्या आणलेल्या शेंगा ह्या निवडून झालेल्या आहेत त्या, आपण ते सुकत पण टाकलेल्या आहेत मी. तर बघा ह्या शेंगा आता इथे कुठेही खराब शेंग नाही आहे दिसत. ह्या बघा खराब शेंगा निघालेल्या, नासलेल्या करप्या. एका एका पोत्यामध्ये एवढ्या शेंगा निघाल्यात बघा. हे आता जेवढ्या पोते घालते तेवढ्या आता एक टब्बर शेंगा तरी घालतील माझ्या अंदाजाने. तर आता दुसरं पोतं आणेपर्यंत आपण जाऊया. मी एक छोटीशी बाग लावली फुलांची, देवासाठी समजा कुठे कशालाही फुलं लागतात आपल्याला, गुलाबाची ही फुले लावलेत, तर आपण ते जरा आपण बघूया त्याला फुलं लागलेत का ते. तर चला बघूया माझी परसबाग फुलली आहे का. त्याच्या अगोदर आपण ह्या छोट्या पिल्लांना दाणे, ही बघा आता नवीनच पिल्लं निघालेत आमची, कोंबडीनं काढलेत पिल्लं छोटी छोटी उली उलीशी, लय चिव चिव करते ती. त्यांना आपण बाजरी टाकूया. या हो का कशी पळत येत आहेत लगेच. थांबा जाऊ नका, या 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 या. काही मोठे पिल्लं पण आता लागले खायला यायला, पण ही कोंबडी एवढी डाणक आहे त्या पिल्लांना खाऊन देणार नाही. तो का कशी मागं लागते त्यांच्या, अजिबात मिक्स करून घेत नाही इथं कोंबड्यांना पिल्लांना, फक्त तिची पिल्लं तीच जपते. तर आता त्यांना दाणे खाऊन देऊया आपण, आता जाऊया बागेकडे. ही बघा आमची पेरूचं झाड आहे, त्याला पेरू लागलेत बघा.
हे बघा आमची परसबाग. हे बघा मस्त गुलाबी गुलाबी फुले लागलेत. ही मखमली बघा. हा गलांड्याला पण फुलं आलेले आहेत. आपल्या घराच्या अवतीभोवती जिथे मोकळी जागा असेल तिथे आपली रोपं आणून बघा लावलेले आहेत मी. हा बघा पांढरा गुलाबी गुलाब आहे हा. मस्त फुल आहे हा. भरपूर मखमलीला फुलं लागलेत, पण आता फुलं तोडायला वेळ आहे, कारण दसऱ्याला माळात गटाला माळ करण्यासाठी ही गला ह्याची मखमलीचीच माळ लागते, त्यासाठी फुलं तोडली नाही आहेत. बघा आतमध्ये पण फुलं भरपूर लागलेत. दोन कलरमध्ये किती छान फुलं दिसत आहेत. इकडे पण गलांड्याला कळ्या लागल्यात. हा लाल चाफा बघा. लाल गुलाबाला पण फुलं लागले, ती कळ्या आलेत. हे बघा पेरू. रोज शाळेतून मुलं जाताना त्यांना पाहिजे एवढे पेरू घेऊन जातात, तरी पण पेरू संपत नाहीयेत. अजून बी पेरू कुठे कुठे छोटे छोटे याला आहेत. हे बघा पेरूच्या भाराने फांद्या वाकल्यात.
हे बघा मेहंदीचं झाड आहे. ही उन्हाळ्यात पानं तोडून मी त्याची पावडर करून पेस्ट करून पायाला लावते. खूप छान गार वाटतं आणि खूप मस्त वाटतं मेहंदी लावल्यावर. उष्णता पूर्णपणे निघून जाते. हा पिवळा चाफ आहे. खूप जुनं हे झाड आहे आमचं. तर चला आता दुसरं पोतं येईपर्यंत त्या शेंगा आपण व्यवस्थित सुकवून घेऊया, म्हणजे त्या थैलीत भरायला तयार होतील. शेंगा सुकल्यात का बघूया. आता अजिबात पाणी ओलं लागत नाहीये. शेंगा बऱ्यापैकी सुकायला लागले ते. थोडा हात हे केला की सुकतील. बघा अजून कुठे कुठे चुकून शेंगा राहिलेल्याच आहेत ओल्या. एवढे निवड करूनही शेंगा राहिल्यातच. तर मैत्रिणींनो, हे बघा तुम्हाला कवळ्या शेंगा मी सोलून दाखवते. दाणे आतमध्ये कसे आहेत बघा. बघा. हे बघा. तर मंडळी बघा आपलं दुसरं पोतं हे घेऊन आलेले आहेत आता. आता ती थैली भरून ह्या दुसऱ्या शेंगा आपण निवडाय घेऊया.
तर मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्याला 3 पोती सापडल्या, म्हणजे तोडणी झालेली आहे 3 पोत्यांची. 3 पोते आणून त्यांनी ओतलेत. निवड बघा चाललेली आहे. आता अजून एक पोतं शेंग घावेल असं सांगून गेलेत. तेवढं पोतं निवडून झाले की आपण शेंगा भरायला घेणार आहोत. थैल्या भरून ठेवूया, म्हणजे केव्हाही गाडी येईल टेन्शन नाही. तोपर्यंत शेंगा पण बऱ्यापैकी बघा चांगल्या सुकल्या ते. फॅन चालूच आहे. हे बघा, इतकी निवड करावी लागते. शेंगा खराब भरपूर गवतायत.
ठेव.
या शेंगा
त्याच्या खाली पडलेल्या
त्या टपातल्या
तिथे द्यायच्या.
भरून द्यायच्या ना,
हो, आपल्याला वाईट ठेवा.
ह्यातल्या ठेवायच्या त्या कशाला.
कुठले बी ठेवा.
सोडलं ना. धरा ही तुला. आलेली थैल्या घेऊन आता गाडी निघाले. चार थैल्या आमच्या भरल्या वाटाण्याच्या. तर मैत्रिणींनो बघा, आज वाटाण्याचा ह्या वर्षीचा शेवट झालेला आहे, कारण आता थोड्या त्या शेंगा राहिल्यात कवळ्या, त्या काही भरेपर्यंत ठेवणार नाहीत, कारण त्यात दुसरं पीक करण्यासाठी औषध मारून ते जाळून टाकणार आहेत ढाळे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.